निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होण्यापूर्वी मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जोरदार खडाजंगी झाल्याचं वृत्त. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकरी मदतीचा मुद्दा हा उपस्थित झाला होता. पावसामुळे राज्यातील अनेक भागांमध्ये शेतीचं मोठं नुकसान झालंय. त्यासाठी राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी तब्बल बत्तीस हजार कोटींचं पॅकेज हे जाहीर केलं आहे. शेतकऱ्यांना दिवाळीपर्यंत मदत देण्याचंही सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात आलं होतं, पण अनेक शेतकऱ्यांना अजूनही मदत ही मिळालेली नाहीये. राज्याच्या विविध भागामध्ये शेतकरी अजूनही मदतीपासून वंचित आहे. अनेक शेतकऱ्यांची दिवाळी ही अंधारातच गेली. त्याचे पडसाद आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उमटलेत. विशेष म्हणजे मागील आठवड्यामध्येही बैठकीमध्ये खडाजंगी झाली होती. शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी होणाऱ्या विलंबावरून बैठकीमध्ये खडाजंगी झाले. मंत्र्यांकडून मदतीचा मुद्दा हा उपस्थित करण्यात आला होता. शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवण्यास वेळ लागत आहे, याबाबत मंत्र्यांनी बैठकीमध्ये उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. अधिकाऱ्यांकडून विलंब लावला जात असल्याचा ठपका काही मंत्र्यांकडून ठेवण्यात येत आहे. तर शेतकऱ्यांना लवकरात लवकर ही मदत मिळावी अशी अपेक्षा मंत्र्यांनी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांना वेळेत मदत मिळत नसल्यानं त्याचा फटका आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो. अद्यापही केंद्र सरकारकडून ही मदत जाहीर करण्यात आलेली नाहीये. केंद्रीय पथक आजपासून दोन दिवस नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहे. त्यानंतर केंद्र सरकारकडून महाराष्ट्राला मदतही केली जाईल. या सर्व बाबींचा निवडणुकींवरती परिणाम होण्याची शक्यता जी आहे, भीती आहे, ते सत्ताधारी पक्षातील नेत्यांनाही आहे.